काय सांगू मित्रांनो, बघा फायनली आपण गाडी पण बघा तिथं लावलेली आहे मस्तपैकी. गाडी आता आपण तिथे लावली आणि बघा इथं आपण आलोय गणपती बाप्पाच्या मंदिरात पाया पडायला, पूजा करायला. हे बघा अरुणा पण करत आहे पूजा आणि आता मी पण करतो. सध्या व्हिडिओ बनवत होतो ना, तर मस्तपैकी व्हिडिओ व्हिडिओ बनवून बघा गाडीला हार पण आणले. काल घेऊन आलो गाडीला हार, पण चढवला नाही. आज दसरा आहे ना, तर आज गाडीला हार चढवू मित्रांनो. तर कंटिन्यू बघत राहा. तर चला काय करायचं आहे आता पाहू बरं, काय करायचं आहे.
फोटो काढायचा तिला तुझ्यासोबत.
असं असं चालेल, ठीक आहे गाईस, फोटो काढतो तोपर्यंत. फायनली झालेला आहे फोटोशूट. आणि हे बघा माझ्या आता लावणार आहे अरुणा टिकला. तर चल लाव टिकला. अरे आरती जशी का चालू आहे इथं, टिकला लावण्याची परंपरा चालू आहे इथं.
असा डोक्यावर हात ठेवायचा.
आता सध्या आपल्याला पूजून घेऊ पहिला आणि नंतर गाडीला. हम्म, चला आता गाडीला पूजायला चला. कसा दिसतो एकदा नक्की सांगा टिकला लावून.
आपण रील्स बनवायची ना.
रील्स बनवू ना.
आरती
चला मित्रांनो बघ. हे बघा मित्रांनो, काल रात्री मम्मी पप्पांनी पहिली म्हणजे पहिली गाडीची पूजा केली. त्याच्यानंतर आता आपण आणलेले आहे आणि आता आम्ही पूजा करायला लागलोय. हे बघा इथे गाडी आपण लावलंय. त्यानंतर अरुणा पण तिकडे लावलंय पेढं वाटायला. हे बघा यूट्यूब फॅमिली तुमच्यासाठी सगळ्यांसाठी एक पेढं घ्या. आणि हे बघा निशांत पण मस्तपैकी गाडीचा हारबीर वगैरे लावलेला आहे. आणि आता पूजा बिजा झाली, आता माझी बारी. शैलेश कर, चल नारळ फोड, उद्घाटन. हा मोरया.
गणपती बाप्पा
अरे एक नंबर भाई, डायरेक्ट गाडीवर पाणी उडला. बस
एक नंबर नारळ फुटलाय ना.
एक नंबर नारळ फुटला. हे बघा मित्रांनो, देवाला दे इथं ठेव मित्रांनो.
नाही, ठेवा अर्धा तो.
तर thank you so much, तुमच्यामुळेच काही गोष्टी होत आहेत सगळ्या. थांबा मी तुम्हाला गाडी काल दाखव दाखवली नाही बरोबर, आज दाखवतो. हां ही गाडी बघा, अशी गाडी आहे आपली ब्रेझा, ब्रेझा कार गाडी. म्हणजे विश्वास अजून नाही, असं वाटत का स्वप्नच पाहतो, वाटत नाही आपली गाडी. त्याला फोटो काढा, आता फोटो काढून घेऊ. हां उपास आहे ना, काय सांगू मित्रांनो, फिलिंग वेगळी येत आहे, स्वतःची गाडी आहे वाटत पण आहे. आता हे बघा इथं आपण यांचे पण पैसे अजून द्यायचे आहेत आपल्याला. ठीक आहे, तर कंटिन्यू मित्रांनो बघत राहा. हे बघा फायनली आपल्या गाडीची वगैरे पूजा वगैरे झालेली आहे गणपत गणपती बाप्पाच्या आशीर्वादाने. आणि हे बघा गाडीला हाता हार वगैरे लावला सगळा. कालच आणलेली पण मग थांबलेलो, गाडी जरा मागं घेतली ती इथं होती ना, कारण की आपल्याला फोटोशूट करायचा होता ना मित्रांनो. हे बघा आयला कुत्रा काय नारळ पण खातो यार. अशी आपली गाडी आहे. तर आता आपण गाडी घेऊन जाऊया इथं वरती. चला बघत राहा तुम्ही पण आता कंटिन्यू. आता काय हे बघा गाडी गाडी गाडी, छोट्यापासून लहान होतो तेव्हा आपला ड्रीम होता, पूर्ण झालाय. आज जाम भारी वाटायला लागलाय.
Thank you guys. बघा फायनली आपण चहा मागवलेला, तो पण कोरा दीदीने चहा आणून दिला आपल्याला. आपल्या आई पण आहेत. तर हा बाय बाय. ते बघा सबस्क्रायबर्स आपले तिकडनं गेले मित्रांनो. तर आता चहा पिऊन घेऊया आणि मग काय मम्मीला पण अजून जायचं आहे दवाखान्यात न्यायचं आहे, तिला पण न्यायला लागेल. त्या कंटिन्यू बघत राहा गाईज. काय सांगू मित्रांनो तुम्हाला, कधीपासून शैलेश भाईना रील्स बनवत आहे. बघा तिकडं पुढं अरुणा कॅमेरामॅन आहे, बघा बरं. हा आता बरोबर ऍक्टिंग करतो का सांगा बरं. कॅमेरामॅन भारी आहे. काय सांगू मित्रांनो, कधी जवळजवळ दहा म्हणजे असं समजा का वीस एक मिनिटं घालवले इथंच त्यांनी रील्स बनवायला, अजून रील्स नाही बनवले. तर आता आपण आयफोनमध्ये माझी पण एक रील्स होती ना, आयफोनमध्ये एडिटिंग माझी संपलेली आहे. आता मी त्यांना आयफोन देतो रील्स बनवण्यासाठी. आपण थांबलो आता एका ठिकाणी, इथं रील्स बनवत होतो आपण ना. तर चला बघत राहा कंटिन्यू गाईज. ओके का मित्रांनो, आपण नाही आता मोखाड आहेत. हे बघा गाडी पण आपण इकडे लावली वरती. ते म्हणजे अरुणा आणि पियू ना तिकडे काहीतरी ग्लास बसवत मोबाईलला, तर गेल्यात गाडी लावली. आपल्या इकडे जागा नव्हती ना तिकडे स्टँडवर. आहे बघा कसं स्टँडवर खूप गर्दी राहते ना, त्याच्यामुळे आपण इकडे निवांत गाडी आणून लावले. इथं पटेवरच्या गाड्या लागत आहेत. एखाद जण जर आला तर आमच्या मोखाड्यात पार्किंग वगैरे इथं काय नाही गाड्या लावायला, अशी गोष्ट आहे. पण आता पा हे बघा पूर्ण खाली आहे ना पुढं, इथं पटेवरच्या गाड्या लागत आमच्याकडच्या. तर घेतलाय थोडा थांबून आता तोपर्यंत कोण काय नाही बोलणार, कारण तर आपल्याच इकडचं ड्रायव्हर राहतात ना. तर मित्रांनो आता जाऊ, मम्मी पण सोडू, परत आपल्याला परत जायचं आहे कुठेतरी एक जागेवर. चालेल. काय सांगू मित्रांनो, मी आलोय ना राजेशच्या घरी, राजेशचं स्पेशल घर बघण्यासाठी. हे बघा राजेश आहे इथं.
तर सचिन, तुमचं स्वागत आहे आपल्या घरामध्ये. <laughs>
Thank you thank you स्वागत केल्याबद्दल.
या.
तर हे बघा घराचं काम चालू आहे अजून, म्हणजे घर पूर्ण झालंय नाही, पण मग आपण बघू.
हम्म.
खूप छान घर बांधलाय.
इथं वरती जाय, इकडनं वरती जायला आहे.
इकडनं वरती जिना का हा?
हम्म. हा बघा असा आहे. इकडे टीव्ही पण आहे.
बापरे टीव्ही का? बाप किती मोठी टीव्ही, बापरे टीव्ही बघून घ्या तुम्ही.
हम्म. हा, पन्नास इंच.
पन्नास इंचाची टीव्ही आहे, खूप मोठी टीव्ही घेतलेली आहे.
तर हे असं आहे. इकडे आमची आपली माहिती गावठी माणूस शेती करतो तर माहिती बैल असतातच.
हा माहित माहित,
हे बघा, हे बैल आहेत सर्व. वरती दाखवतो तुम्हाला.
हा चालेल. ठीक आहे मित्रांनो, तर चला आता एकदा आपण वरती पण जाणार आहे. हो काय, चला बरं पाहू. स्पेशल आपण राजेश भावाचा घर बघण्यासाठी आलोय. आम्ही तिथं म्हणजे भेटलेलो, पण मग कसं गाव माहित होता, पण मला घरच माहित नव्हता.
घर नव्हतं बघितलं
किती मजल्याचं बांधणार? दोन का तीन मजल्याचं बांधणार आहेस?
नाही एवढं एवढं फार आप- आपल्यासाठी आपण काय एकटा माणूस कुठे कुठे जायचं.
एवढाच का?
हे रूम आहेत, म्हणजे हा रूम असणार एक एक हा रूम असणार आणि इथं परत एक रूम रूम असणार, म्हणजे एक इकडचा जाईल.
हा हा बरोबर. असं हा, एक इकडचा रूम आणि एक इकडचा रूम का?
हा, म्हणजे सातशे होणार असा, साडेसातशे.
हा हा
आणि इकडे बघा, म्हणजे इकडे पाहण्यासाठी आहे मस्त इकडे.
जिना.
हा
मित्रांनो बघून घ्या, हा मस्तपैकी जिना आहे
हा गाव इकडे आपला दिसतो इकडे.
आणि हा राजेश भावाचा गाव आहे. राजेश घर बांधा घेतला पण रहस कुठं तू?
हे इकडे आपलं घर इकडे.
कोणता हा जुना घर का?
हे असं जुना नाही, म्हणजे दुसरेच घर आहे, पण त्याच्या घरामध्ये राहतो तो, ते घराचा मालिक राहतो शेतावर.
असा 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 समजला आता.
तर इकडे तुम्हाला आमचा गाव दाखवतो इकडे.
बघा मित्रांनो व्हिडिओमध्ये काय काय म्हणजे काय दम आहे आता तुम्हाला समजलं असेल. तर बघा कंटिन्यू
म्हणून सर्वांना सांगतो का मेहनत करा करीत राहायचं, थोडासा का कलर चेंज करायचं, काय पण म्हणजे लाईफ टाईमचा व्हिडिओ बनवू शकतो, किंवा तुम्ही काय खाता कसं फिरता ते पण दाखवतो, त्याच्यानं पण पैसे बनतात. म्हणून मेहनत करावी.
बघा मित्रांनो, जसं मी करतो काय खातो काय पितो त्याचे पण सगळं टाकतो ना व्हिडिओ.
हम्म तसे पण हा बघा असा इकडे आपलं दिस बघू शकता हे तुमची गाडी इकडे खालती बघा, आणि इकडे गाव आहे पूर्ण दिसतो इकडे बघा.
हे आपली गाडी आलेली आहे. खूप छान गाव, आम्हाला खूप बरा वाटला तुमच्या गावात येऊन. खूप मस्त गाव आहे आणि thank you माहिती दिल्याबद्दल.
Okay thanks thanks thanks.
बघा खूप छान घर आहे मित्रांनो.
पण सचिन आमच्या घरी आल्या पण काही सोय पण नाही, थंडाची पण नाही.
हा अरे यार मी काय मागितला काय, नेक्स्ट टाइम पाहू ना.
म्हणजे नाही पहिली पहिली परंपरा कशी होती माहित का, का कोणी पाहुणे आला का चहा नाही, आपण आता चहा नाही, आता आपण थंड आणतो, पण आता ऑलरेडी पाऊस पडतो, थंडी वाजते.
हा हा काय नाही, आपण भेटतो ना बाहेर.
ओके
काय नाही, आपण माहित नाही ना, समजून घेणार माणूस आहे, टेन्शन नाही घ्यायचा. हे बघा मित्रांनो, हा आपली पण गाडी आलेली आहे आता, आपण पण गाडी घेतलंय.
पण आहे छोटासाच आपला घर आहे, जास्त काय मोठा नाही.
तर चला कंटिन्यू बघत राहा तुम्ही.
तुम्ही बघत असतील तुम्ही बघत असतील राजेशभाईची गाडी नाही दिसत, पण माझी गाडी दुसरीकडे आहे, एक जण दुसराच घेऊन गेला आज फिरण्यासाठी.
हा हा तर मित्रांनो आपण मग आपली गाडी घेऊन आलेलो आहोत त्याच्या घरी. तर काय आता बघत राहा तुम्ही पण. बघा मित्रांनो आपली गाडीत आहेत आणि आपण आता आपल्या गाडीत बसू. चला गाडीत बसू. चल राजेश बाबा बस, चल.
आता तुझी गाडी आहे तरी पुढा बघतो मी.
काय नाही काय नाही, बस बस, मी काय बोललो काय. चला मित्रांनो तर आपण पण आता बसूया गाडीत. ही आहे अशी आपली गाडी. ते चला सरका तिकडं, सरका तिकडं. ते बघा मित्रांनो आता ना इथं आपल्याला म्हणजे शूट चालू होता, रील्सचा शूट चालू होता. हे बघा गाडी पण आपण इथं लावलेली आहे, रील्स वगैरे शूट. तर काय कशा आपल्या रील्स शूट झाला सांग जरा यांना.
एक नंबर एक नंबर. फक्त तुम्ही जा इंस्टाग्रामला आपलं फॉलो करा आणि ते ती रील्स पण बघा, आणि वाटलं तर आपल्या रील्सला ते व्हिडिओला लाईक करा आणि फॉलो पण करा चॅनलला.
हा लाईक करा. तर thank you मित्रांनो. आता चार्जिंग पण आपली संपलेली आहे, फक्त तुम्हाला माहित आहे आयफोनची चार्जिंग लगेच संपते, तर आपण आता इथंच थांबून घेऊया. आणि हा
सचिन गाडी घेतल्या गाडी घेतल्याबद्दल कॉंग्रॅच्युलेशन.
अरे बाबा thank you so much बाबा.
हा
सग तुमचा सगळ्यांचा आशीर्वाद राहून दे मित्रांनो, बस आपल्याला दुसरा काय पाहिजे मित्रांनो. ओके तर आता आजचा व्हिडिओ आपण इथंच थांबूया आणि आता उद्या बघूया उद्या काय घडतं.
ओके thanks. जाता जाता सबस्क्राईब करून जा चॅनलला.
तोपर्यंत हा सबस्क्राईब करून जा मित्रांनो. हा तोपर्यंत सगळ्यांना माझ्याकडून, माझ्या फॅमिली मेंबरला, माझ्या जान लोकांना बाय बाय.
थांबा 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 थांबा.
अरे हा थांबायला सगळा.
जर व्हिडिओला आता लाईक नाही केलं नाही लाईक नाही केलं आणि सबस्क्राईब नाही केलं तर नेक्स्ट टाइम व्हिडिओ येईल त्याला करा.
हा हा नेक्स्ट टाइम येईल तरी तरी करा. आता करू ना बाय बाय.
हा बाय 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 बाय.
हा चला बाय बाय, टाटा.